श्री स्वामी समर्थ. चला तर मग आपल्या जीवनामध्ये कितीही दुःख असेल, संकटे असेल, काही प्रश्न सुटत नसेल, घरामध्ये आपल्या मुलांचं लग्न कार्यामध्ये अडथळे येत असेल, शिक्षणामध्ये अडथळे येत असेल, आपण खूप दुःखी आहात, खूप सेवा केली, खूप देवाची पूजा केली, व्रत केले, वैकल्य केले, सगळं काही करून बघितलं, पण काही आपलं प्रश्न सुटायला मार्गी लागत नाही. कोणत्याही कार्यामध्ये आपल्याला यश नाही. तर आपण जे करतो ते कार्य आपलं उलटंच होतं आणि कर्जबाजारी होते. तर अशा वेळेस तुम्ही फक्त आज मी सेवा सांगणार आहे, ती सेवा करून पहा, बघा तुमच्या जीवनात किती ख बदल घडेल. बघा, सेवा करायला सुरू केली तर मनामध्ये विश्वास पाहिजे, भावना पाहिजे आणि श्रद्धा पाहिजे. आपण कोणतेही भावने श्रद्धेने करतो तीच आपल्याला परतफेड भेटत असतं. आपण जर ब जेवढं समर्पण भावेने स्वामी महाराजाला शरण गेलो तर स्वामी महाराजसुद्धा तेवढं समर्पण भावाने आपले सगळे प्रश्न सुटायला सुरुवात होतात. पण असं नाही की आजच आपण सेवा केली की उद्या लगेच आपले प्रश्न सुटावं असं नाही. तर जसं आपण झाड लावतो, उगायला वेळ लागतं, तसंच जे काही आपण सेवा करतो त्याचं फलश्रुती भेटायलासुद्धा थोडं वेळ लागतं. तर त्याचप्रमाणे आपण सेवा करत राहायची आहे, मनात श्रद्धा ठेवायची आहे. भगवंत ही कुठंच गेलेला नाही, तो आपलं सगळं काही ऐकतं, पण आपल्या योग्य वेळेवर योग्यच आपलं होत जातं. जसं ज्या ऋतूमध्ये जे फळ लागतं त्याच ऋतूमध्ये ते फळ येतं आणि जर उन्हाळ्यामध्ये येणारं फळ जर आपण पावसाळ्यामध्ये अपेक्षा केली तर ते भेटत नाही. तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये पण जे जे काही आपल्या नशिबामध्ये आहे ते ते आपल्या नशिबात होत जातं आणि त्याचं जे काही आपले वाईट कर्म आहे, वाईट वागणूक आहे, कधी आपल्या ग कडनं काही चुका झाली असेल त्या चुका, सगळं पाप कर्म हे सगळं नष्ट करण्यासाठी आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. हळूहळू आपल्या नशिबामधले सगळे काही वाईट कर्म, वाईट पाप, कुणाचे मन दुखवले असेल ह्या सगळ्या दोषापासून आपण मुक्ती होत जातो आणि आपण प्रत्येक दोषापासून मुक्त झालो तर आपले प्रश्न सहज सुटायला लागतात. काही लोकांना लगेचच अनुभूती येते तर काही लोकांना थोडं वेळ लागत असतं. पण आपल्याला आपले प्रश्न नाही सुटले तरी विश्वास तोडायचं नाही. ब स्वामी महाराजांचं असं नातं जोडून घ्यायचं आहे, हे स्वामी महाराज, मी जरी हारले तरी पण मी तुझीच आहे, जरी जिंकले तरी पण मी तुझीच आहे. ह्या भावनेने स्वामी महाराजांची आपल्याला सेवा करायची आहे. एखादी वेळेस आपल्याला प्रश्न थोडं सुटायला वेळ लागत असेल तरी पण आपलं विश्वास डगमगू द्यायचं नाही. स्वामी महाराजाला अनन्य भावाने शरण आपल्याला जायचं आहे. स्वामी महाराज हेच हे सृष्टीचे चालक, मालक, पालक आहेत. हे सगळं सृष्टीला चालवणारे परब्रह्म आहेत. म्हणून स्वामी महाराजांना सगळं कळतं की आपल्याला काय योग्य आहे, आपलं काय आपल्या नशिबामध्ये आहे ते सगळं त्यांना माहिती आहे. तर त्याप्रमाणे आपलं सगळं कार्य पुढे चालत असतं. पण स्वामी महाराजांचं सेवा आपल्याला करायला सोडायची नाही. तर सेवा काय करायची आहे आपल्याला? स्वामी महाराजांचं दोर दोरी आपलं कनेक्ट कसं करणार? तर स्वामींची सेवा आपल्याला दररोज आपली नित्यपूजा झाल्यावर स्वामी महाराजांच्या फोटोजवळ एक तुपाचा दिवा, धूप, दीप, अगरबत्ती लावून आणि नैवेद्य दाखवून, जो आपण घरात अन्न बनवलेलं आहे तेच नैवेद्य दाखवून आपण स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. सुरुवातीला आपल्याला अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. अकरा माळी झाल्यानंतर आपल्याला तीन अध्याय श्री स्वामी सारामृतांचं वाचायचं आहे. आता एवढं वेळ जर तुम्हाला नसेल तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही जिथं वेळ जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही वाचू शकता. जर तुम्ही ऑफिसमध्ये असाल, स्त्री असो पुरुष असो कुणीही हे सेवा करू शकतं. तर तुम्ही ऑफिसमध्ये असाल तर तुम्ही ऑफिसमध्ये हे वाचू शकता. जर ग्रंथ ठेवण्याची सुविधा नसेल तर तुम्ही श्री गुरुपीठ त्र्यंबकेश्वर हे ॲप डाउनलोड करा. त्याच्यामध्ये श्री स्वामी समर्थ सारामृत वाचण्याची सुविधा आहे. त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही ॲपवरसुद्धा दररोज तीन अध्याय वाचू शकता. तीन अध्याय पण वाचण्याचं पण महत्त्व आहे. म्हणजे जे भूतकाळामध्ये आपल्याकडनं काही चुका झाली असेल, काही आपल्याकडनं पाप झाला असेल तर त्या पापापासून मुक्ती पाहण्यासाठी हा पहिला अध्याय असतो. दुसरा अध्याय आपल्या वर्तमान काळामध्ये आपलं आपल्याकडनं काही पाप घडू नये म्हणून असतं आणि चांगलं कार्य घडावं म्हणून असतं. आणि तिसरा अध्याय आहे भविष्यकाळामध्ये आपल्याकडनं काही पाप घडू नये आणि आपलं भविष्य सुरक्षित राहावं म्हणून आपण हा तिसरा अध्याय वाचायचा असतो. म्हणजे असे भूतकाळ, भविष्यकाळ भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ अशा तीन काळात आपल्या जीवन सुखी चालावं म्हणून स्वामी महाराजांना दररोज स्वामी महाराजांचे असे तीन अध्याय, अकरा माळी जप आणि अकरा वेळेस तारक मंत्र अशी आपण दररोज नित्यसेवा करा. सकाळपासून तर तुम्ही झोपेपर्यंत कधीही करू शकता. तर ही सेवा स्वामी महाराजांच्या जवळ तुम्ही रुजू करा. बघा तुमच्या जीवनामध्ये किती बदल घडेल. तुम्हाला कोणतेही व्रत वैकल्य करायची गरज नाही. फक्त स्वामी महाराजावर विश्वास ठेवा आणि सेवा सुरू करण्याआधी स्वामी महाराजाजवळ एक नारळ, खडी साखर हातामध्ये घ्या. तुमची जे काही समस्या आहे ते स्वामी महाराजासमोर गरानं करा आणि ते नारळ, खडी साखर स्वामी महाराजाजवळ ठेवा. जर तुमच्या घरामध्ये फोटो असेल तर तिथं ठेवा किंवा तुम्ही मठात, मंदिरात जाऊन ठेवू शकता. तर ही माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर.